खानापूर तालुका अति पावसाचा तालुका म्हणून परिचयाचा आहे. त्यात घनदाट जंगल, त्यामुळे पावसाळ्यात अनेक ठिकाणी झाडे उन्मळून पडत आहेत. अशाच प्रकारे रविवार दिनांक 21 रोजी सायंकाळी 6 वाजता खानापूर शहरापासून काही अंतरावर रुमेवाडी क्रॉस जवळून जुनाट आंब्याचे झाड रस्त्याला लागूनच उन्मळून पडले. हे आंब्याचं झाड करंबळ गावचे व खानापूर लायन्स क्लबचे सदस्य अजित पाटील यांच्या व जवळच असलेल्या सुतारच्या दुकानासमोरच पडले. मात्र जीवितहानी झाली नाही. तर आंब्याच्या झाडाचा काही भाग रस्त्यावर पडला. सुदैवाने वाहतूक नव्हती. त्याचबरोबर दोन्ही दुकानं बंद होती, त्यामुळे ग्राहकांची वर्दळ नव्हती. अन्यथा अनर्थ घडला असता. पणजी बेळगाव महामार्गावर जुनाट वाळलेली झाडं तोडण्याची मागणी. पणजी बेळगाव राष्ट्रीय महामार्गावरील जुनाट वाळलेली झाडं धोक्याची घंटा देतात. अशी अनेक झाडं उभी आहेत, ती हटवावी यासाठी अनेक वेळा वन खात्याला निवेदन, विनंत्या देऊनही दुर्लक्ष होत आहे. तेव्हा या जुनाट वाळलेल्या वृक्षांनी कुणाचा जीव घेतल्यानंतरच प्रशासनाला जाग येणार का, असा सवाल जनतेतून होताना दिसत आहे.